तर लवकुश जन्मस्थल येथे मी आता आलेलो आहे. नर्मदे हर मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. सीतामाता मंदिर येथे आलेलं आहे. नर्मदे हर बाबाजी. हर. तर इकडं रेवाकुंड आहे खाली. खाली आपण जाणार नाहीत, कारण कसं आहे, माकडं खूप त्रास देतात इथे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर लवकुश यांच्या जन्मस्थळावरून पुढे निघणारे परिक्रमावासी आता पुढे जात आहेत आणि मी त्यांच्या मागे. नर्मदे हर हर. तर आता पुढे निघालो आम्ही. आता त्यांच्या पुढे चलतो. थोडं जंगल लागलेलं आहे, सीतावन, त्याच्यामध्ये आम्ही प्रस्थान केलेलं आहे. सीतावन येथील जंगलातून आता पुढे मार्ग असतं. नर्मदे हर. अशी येतात.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
अरे बघा इकडील लोकवस्ती आणि शेत. सकाळी सकाळी नजारा खूप वेगळाच आहे. अजून धोकं काही कमी झालेलं नाही आहे. इकडं शक्यतो हरभऱ्याची शेती आणि गहू केला जातो. हे बघा इकडे सर्व हरभरा शेती आहे. इकडचे वस्ती आता थोडी थोडी सुधारायला लागले, कारण काही कौलारूचीच घरं दिसत आहेत. इकडे पण बघा. आता मी थोड्या वेळात रतनपूर येथे प्रवेश करेल. नर्मदे हर हर. तर मी पोचले रतनपूर येथे. आता आलो आहे इथे. बघा जयंती माता मार्ग चालू होतोय एका कमानीतून. नर्मदे हर.
हे बघा, इथं दिलं जयंती माता मार्ग, हा बोर्ड आहे. नर्मदे हर. असं या प्रकारे पुन्हा जंगल लागलेलं आहे. आता जंगलातनं चाललोच आम्ही. नाशिककर सोबत आहेत आणि हे एक बाबा सोबत आहेत. बाबा कुठले आहेत तुम्ही?
गुजरात.
गुजरातचे बाबा आहेत ते. तर आम्ही चाललो आता जंगलातून जयंती माताकडे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. तर आता पुढं आल्यानंतर त्याच्या पुढं एक 2.5 किलोमीटर गाव पास केल्यानंतर हे असं पुन्हा जंगल लागलंय आणि कच्ची सडक लागली बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा जंगलात पहिल्यांदा मला इतक्या शेळ्या बघायला मिळत आहेत आज. नर्मदे हर. हे बघा, अजून जंगलच आहे. हे जंगलात शेळ्या चरायला गेल्या होत्या, आता घरी चालल्यात त्या. आणि कालच्या पावसामुळे बघा हे असा चिखल झालेला आहे. तर आता म्हणजे उन्हामुळे वाट कोरडी झालेली आहे. काही पराक्रमवासी गेलेले आहेत पुढे, त्यांच्या मागे मागे चाललो आता. आताच्या प्रसादी घेतल्यानंतर पुढे चाललो आहे. जंगलात एक कुटी होती बाबाची आणि हनुमान मंदिर होतं, तर ते चहा प्रसादी घेतल्यानंतर चाललो आहे. नर्मदे हर. हे बघा कसलं भयानक जंगल आहे. हे बघा चाललोय मी. असं जंगलाचा आणि दगडा झोंड्याचा रोड आहे, जयंती माता मंदिर. आणि आपण तिथंच रात्री विश्रामसाठी थांबणार आहोत, कारण उद्याचं जो जंगल आहे ते 20 ते 19 किलोमीटरचं आहे. ते काहीच भीव नाही आहे. तर ते जे आश्रमवाले बाबाजी होते त्यांनी सांगितले ते काही भीती नाही आहे, पुढच्या जंगलामध्ये जास्त भीती आहे. नर्मदे हर. बघा इकडनं अशी जाळी लावलेली आहे. जंगलाचा भाग इकडनं जास्त दाखवतात, इकडं कमी आहे थोडा. पूर्ण असा दगडाचाच रोड आहे, दगड दगड आहे आणि पाऊल वाट आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर. आता पुढे असा रस्ता लागलाय, पूल आलेला आहे इथे खाली. बघा परिक्रमेवासी किती छोटा दिसतंय, तेवढं खाली जायचं आहे आपल्याला आणि खाली जाऊन परत वरती चढायचं आहे. नंतर एक नदी लागेल, ती नदीला संपल्यानंतर आपली जयंती माता मंदिर येत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा मी इकडनं आलोय, तिकडनं इकडनं आलोय आणि या बाबाजींची गाडी या पुलावरती फसलेली होती. आता ट्रॅक्टर येते बघा काढायला. नर्मदे हर. मानलं जाणारं ट्रॅक्टर हे बघा, आता ही गाडी काढणार आहेत. हे म्हणजे शेतकऱ्याचं राजाच आहे आत्ताच्या काळातील. आता हे बांधता येतं, तर यांनी गजानी गाडी बांधलेली आहे. आता या ट्रॅक्टरनी खेचणार आहेत. तर ट्रॅक्टर चालक आहेत. बाबाजी आपका नाम बता तो.
मेरा बद्री नाम, बद्री बावड़ी खेड़ा बामनिया.
तर हे बावडी खेड्याचे आहेत. आता हे ट्रॅक्टरने ही जी गाडी फसलेली आहे हे काढणार आहेत. नर्मदे हर. आता जंगलामधून ही गाडी काढायचा प्रयत्न करत आहेत. नदीमध्ये फसली होती पुलावरती.
धीरे धीरे झटका से मत।
आता हे करतील ते, बघू ते निघाल असं वाटतंय गाडी. आणि गाडी निघण्याच्या मार्गावरती आहे. आणि इकडे ट्रॅक्टर थोडं थोडं हे होतंय.
निकल निकल निकल।
आणि गाडी निघालेली आहे बघा पहिल्या झटक्यामध्ये. मयाने आपलं गाराणं ऐकलेलं आहे आणि गाडी निघालेली आहे बघा.
बस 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 बस.
पुढे आल्यानंतर असा पूल लागलाय. पाणी बघूया आता कसं आहे. एकदम बघा असं पाणी आहे, एकदम असं घाटी नजारा आहे. नजारा एकदम भारी बघायला भेटतोय. नर्मदे हर. बघा आता आपल्याला हा पूल पास करून जायचा आहे.
पाणी एकदम शुद्ध आहे. आता हे पार करून जातो आपण त्या पाणी. तर पुढं आल्यानंतर आता बघा पुन्हा एकदा नदी लागली आहे, त्या नदीतून जायचं आहे. नदी लागली होती, आता नदीतून निघतोय आपण. आता एक गाडी आली, त्या गाडी बघा कशी येते. गाडी चालली आता पुढं. अशी कसरत करावी लागते इकडच्या लोकांना. बघा हे स्थानिक लोक आहेत. हीच नदी पुन्हा एकदा आपल्याला पाणी आलं त्या नदीचं, तर ते पार करून परत पुढे जायचं आहे. गोटे आहेत, पैसा टाकतायत, तरी पण आपण व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतोय मी. फक्त मोबाईल जाम धरायचा आहे. जर परत कोणी समजा अशा मार्गाने जर आलं, व्हिडिओ काढताना लक्षात ठेवायचं, जाम मोबाईल धरायचा आहे. नर्मदे हर. आता आपल्याला जयंती माता मंदिर येथील जवळ तो लाकडी पूल मिळालेला आहे. या लाकडी पुलावरून आता आपल्याला जायचं आहे. हे बघा हा लाकडी पूल आहे, त्याच्यावरनं मी चाललो आहे. नर्मदे हर. बघा नजारा कसा दिसतोय. इकडून ही मैया वाहते, आपल्या नर्मदा मैयाला जाऊन मिळते. नर्मदे हर. नहीं नहीं, वो हम नहीं गेले थे ना. बाबा जी, ये नदी कौन सा है? नदी का नाम क्या है? खारी. या नदीचं नाव खारी आहे. चला आता आपल्याला इथून वरती चढायचं आहे. ही जी पाऊलवाट दिसतीये तिच्यावरनं नर्मदे हर. मी आता आलोय जयंती माता मंदिर येथे. ते दाखवतोय मंदिर कसं आहे ते. नर्मदे हर. सिंह महाराज आहे तिथं. याचं वाहन.
यहाँ पे जगत के सारे कष्टों से दूर आराम से रहो।